नमस्कार, Rashmira Kitchenमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण बाजारात जो whole strawberry jam मिळतो तो घरी कसा बनवायचा हे पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे अर्धा किलो स्ट्रॉबेरी स्वच्छ धुवून व्यवस्थित कोरडी करून घेतलेली आहे. अशा प्रकारे एक एक स्ट्रॉबेरी मी व्यवस्थित फडक्याने पुसून घेत आहे, जेणेकरून पाण्याचा अंश त्यामध्ये राहायला नको. स्ट्रॉबेरीच्या खालचा जो हिरवा देठ असतो तो अशा प्रकारे काढून टाकायचा आहे. आता ही स्ट्रॉबेरी व्यवस्थित साफ करून झाली आहे. त्यातील पावपेक्षा थोडी जास्त स्ट्रॉबेरी मी मिक्सरच्या भांड्यात पेस्ट करायला घेत आहे. आता ही पेस्ट आपण या स्ट्रॉबेरीमध्ये घालणार आहोत. मिक्सरचे भांडेही व्यवस्थित पुसून घ्यायचे आहे. आता यात आपण अर्धा किलो साखर घालणार आहोत. आपण स्ट्रॉबेरी अर्धा किलो घेतल्यामुळे साखरही आपल्याला अर्धा किलो घ्यायची आहे. आता हे मिश्रण आपण गॅसवर शिजायला ठेवूया. गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे आणि मधून मधून मिश्रण चमच्याने ढवळत राहायचे आहे. तुम्ही बघू शकता मिश्रण हळूहळू पातळ व्हायला लागले आहे. हे असेच आपल्याला मंद गॅसवर अर्धा ते पाऊण तास शिजवायचे आहे. मधून मधून ढवळायला मात्र विसरायचे नाही, नाहीतर तळाला लागू शकते आणि जॅम करपू शकतो. मिश्रण अशा प्रकारे भांड्याच्या काठापर्यंत येऊ लागले तर पाच मिनिटं गॅस बंद करायचा, म्हणजे ते खाली बसते, नाहीतर उतू जाण्याची शक्यता असते. आता मी परत गॅस चालू करते. जॅम आपल्याला घट्ट होईपर्यंत शिजवायचा आहे. त्यातच आता मी अर्ध्या लिंबाचा रस घालत आहे. जॅम व्यवस्थित घट्ट होईपर्यंत आपण हे मिश्रण शिजत ठेवणार आहोत. आता पाहू शकता जॅम दाटसर होत आला आहे. आपण आता चेक करून पाहूया. त्यासाठी अशा प्रकारे छोट्या डिशमध्ये जरासा जॅम घेऊन दोन ते चार मिनिटे फ्रीझरमध्ये ठेवायचा आहे. आता जॅम आपण फ्रीझरमधून काढून पाहूया. जॅम अशा प्रकारे बोटाने एक साईडला सरकवला तर सुरकुत्या पडतात, याचाच अर्थ जॅम व्यवस्थित तयार झाला आहे. जॅम चांगला गार झाला की अशा प्रकारे एका पूर्णपणे कोरड्या बरणीत भरून घ्यायचा आहे. जॅम काढायचा चमचा देखील अगदी कोरडा घ्यायचा आहे, म्हणजे जॅम खराब होत नाही. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.